तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
कसनाळ येथे गॅस्ट्रोने एकाचा मृत्यू, गॅस्ट्रो साथीच्या आजाराचा फैलाव, गावात भीतीचं वातावरण. निपाणी तालुक्यातील कसनाळ येथे गॅस्ट्रो या साथीच्या आजाराचा फैलाव वाढला आहे. अनेक रुग्ण सरकारी व खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. या साथीमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. नागरिकांना दूषित पाणी पिल्याने जुलाब व उलटीचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला दोघा तिघांना गॅस्ट्रोची लागण झाली होती, पण आता सुमारे पन्नास अधिक पेक्षा जास्त रुग्ण आढळून आले आहेत. काल रात्री एकोणीस नोव्हेंबर रोजी इचलकरंजी येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना कसनाळ गावचे पांडुरंग पाटील यांचा गॅस्ट्रोने मृत्यू झाला. तर काही रुग्णांवर कोल्हापूर व इचलकरंजी येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अचानक उद्भवलेल्या साथीच्या रोगामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. मानकापूर आरोग्य विभागानंही साथ आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. वैद्यकीय अधिकारी दिलीप पवार म्हणाले, गावामध्ये दूषित पाण्यामुळे साथ पसरली आहे. रुग्णांवर उपचार सुरू असून रुग्णांची संख्या वाढल्याने मानकापूर, कारदगा, बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात सोय करण्यात आली आहे. नागरिकांनी भीती न बाळगता सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेण्याचे आवाहन केले.
आज अ, कसनाळ आणि मानकापूर या ठिकाणी अ, दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी पेशंट या कसनाळमध्ये आहेत. काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट ही गाव पातळीवर उपचार घ्यायला लागलेत. त्या त्यामध्ये आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं, पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत, रात्री ॲम्ब्युलन्स पोचले. हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ पी एच सी केंद्र असलं हाकेच्या अंतरावर असल्यावर असल्या असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल, रात्री इथं अधिकारी येत असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे. कारण मानकापुरामध्ये चिकनगुनियाची साथ चालू आहे, कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि चिकनगुनिया चालू होण्याचं कारणच की मानकापूरमध्ये गावामध्ये एकही ग गटर स्वच्छता नाही आहे, त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे. त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनापुढं मी विनंती करतो.
तुमचं नाव काय?
राजू कुमार, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य.
ओके.
आमच्या आता गावामध्ये गॅस्ट्रोची लागण चालू आहे आणि साठ ते सत्तर पेशंट आमच्या गावामध्ये आहेत. काही I G एमला आहेत, काही सिव्हिलला आहेत. तसेच इथं आमच्या पाण्याच्या दूषित पुरवठ्यामुळं आमच्या गावामध्ये गॅस्ट्रोची लागण झालेली आहे आणि त्याच्याकडं पंचायतीने पण दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच गा जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते पण आता रात्री नऊ वाजता आमच्या गावामध्ये भेट झाले आहेत, याची खंत वाटते.
तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना कधी कळवला होता?
आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला आज मी आज सकाळी नऊ दहा वाजता कळवले, तर ते रात्री नऊ वाजता आले.
दिवसा कळवल्यावर रात्री झाल्यात.
हां, दिवसा कळल्यानंतर रात्री आले.
ही ही मोठी खंत आहे.
ही मोठी खंत आहे. आणि ॲम्ब्युलन्स नाही आहे म्हणून पेशंट इचलकरंजीला पाठवायची पाळी यायला लागली I G एममध्ये.
ॲम्ब्युलन्स बी आता आली.
ॲम्ब्युलन्स देखील आत्ता इथे हजर झाले.
तुमचे सगळे पेशंट आता कुठं ॲडमिट आहेत?
आहे महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्र
महाराष्ट्रात काय कर्नाटकात? महाराष्ट्रात. इकडे कर्नाटकात सुविधा मिळत नाहीत असं तुमची अं, खंत आहे.
नाही मिळत. ख आहे आहे खंत आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.